पप्पा माझ्या बॅट हातो.
मारू का बॅट?
ए उभा आबा माझी तो
कुणाला लावली फोन?
कट.
कुणाला लावली?
पप्पा.
पप्पाला. काय सांगती?
खाऊ.
हा?
खाऊ आणते.
मम्मी मारली म्हणून सांगती का?
पप्पा आई.
हा?
पप्पा.
काय सांगती पप्पाला?
थोडे पप्पा.
ठेवला का? तुला पण लय मारीन.
आजी.
थांब, बॅटनी मारतीला.
नाही बा आबा चाई.
थांब, इकडे तू, इकडे बॅट.
नाही थांबची थांब.
काय थांबू? बॅटनी मारायला थांबू?
हा.
हा, मारीन धरून. कोणाला बी सांग, पप्पाला सांग, नाही तर कोणाला पण सांग.
पप्पा आबा कोण आबा कोण
दे ते, माझ्या मम्मीचा मोबाईल आहे.
आ
माझ्या मम्मीचा मोबाईल आहे, दे दे.
माझ्या
ए चल, आग इकडं.
नाही, आजी माझी.
नाही, माझ्या मम्मीचा मोबाईल आहे, दे गपचूप. आजी माझी कोण नाही तुझी आजी बिजी, जा तिकडं गावाकडं.
इगे.
आजीकडं.
इगे.
दे.
नाही.
इकडं.
नाही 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 पिकून.
इकडं आणि इकडं. फेकून बिकून काय नाही, इकडं आणि तुझ्याकडं आहे पाठीमागे, दे लवकर.
फुल.